जयभीम हा गुन्हेगारांचा नारा आहे अशी ज्याने गरळ ओकलेली आहे त्याला जोडे मारो आंदोलन.
या भाडकाऊचं करायचं काय? या भाडकाऊचं करायचं काय?
बिहार राज्यातील भारतीय जनता पार्टीचा गोविंदगंज मतदारसंघामधला जो सुनील मणी तिवारी नावाचा जो ज्याला मानसिक आजार झालेला आहे, मानसिक विकृतीचा, जातीय विकृतीचा आमदार सुनील मणी तिवारी याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे बेताल वक्तव्य केलं, जयभीम हा गुन्हेगारांचा नारा आहे अशी ज्याने गरळ ओकलेली आहे त्याला जोडे मारो आंदोलन हे वंचित बहुजन आघाडी पुणे शहर आणि शहरातील तमाम सर्व विंगच्या वतीने आम्ही आंदोलन या ठिकाणी घेतोय. या आमदाराला याची आमदारकी रद्द केली पाहिजे, तशी भूमिका त्या ठिकाणच्या बिहार राज्याचे राज्यपाल महोदय असतील आणि निवडणूक आयोग असेल याने घेतली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे, पुणे शहराचं मध्यवर्ती कार्यालय जे भाजपाचं आहे तिथपर्यंत आम्हाला जाऊ द्या. संविधानिक पद्धतीने आम्ही जाऊन त्यांच्या समोर आंदोलन करतो, त्यांना सांगतोय की त्यांची आमदारकी, त्यांना सांगतोय त्यांची आमदारकी रद्द करा, परंतु हे रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, म्हणून त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. त्याच्यासाठी
अभी जो बिहार के जो मुख्यमंत्री नीतीश कुमार, इनको मैं गुजारिश करता हूँ, दरखास्त करता हूँ कि ये जो सुनील तिवारी है इसको सस्पेंड करे और इनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करे।